देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज म्हणजेच बागलाणचे आराध्य दैवत. यांचा जन्म एका दत्तभक्त कुटुंबात 13 सप्टेंबर 1815 रोजी पुण्यात ओंकारवाड्यात झाला. त्यांचे मूळ गाव भोसे पंढरपूर. त्यांच्या घराण्यात दत्तसेवा पुरा पार चालत होती. ते स्वामी समर्थांची उपासना व सेवा करीत असत. इसवी सन 1870-71मध्ये महाराष्ट्रात फार मोठा दुष्काळ पडला होता. माणसे व जनावरे अन्न अन्न करून मृत्युमुखी पडत होते. श्री यशवंतराव महाराज यावेळी बागलाण तालुक्यात तहसीलदार होते. गरीब व वंचितांसाठी त्यांनी आपली सर्व मालमत्ता विकून टाकली, पण दुष्काळ स्थिती पाहता ही रक्कम अगदीच कमी होती हे देव मामलेदारांना जाणवले. ते तालुका तहसीलदार होते. त्यांनी सरकारी तिजोरीतील रोख रक्कमही गोरगरिबांमध्ये वाटून टाकली. ही रक्कम थोडी नव्हती, ती होती 1,27,000, आणि ती पण त्या काळी. ही वार्ता त्यांच्या वरिष्ठांना कळली व ते ट्रेझरी तपासणीला आले आणि काय अभिनव घडले, तपासणीत सर्व रक्कम ट्रेझरीतच मिळाली. एकही पैशाचा फरक मिळाला नाही. चमत्कार तर केलाच, पण भगवान महाविष्णूंनी यशवंतराव महाराजांना साक्षात दर्शन दिले. दुष्काळात आपल्या मदतीला येणाऱ्या या तहसीलदाराला देवत्व बहाल केले व तेव्हापासून यशवंतराव महाराज देव मामलेदार याच नावाने ओळखले जाऊ लागले.
पूर्णपणे आमच्या मामलेदारांची यात्रा आहे ही. 20-25 दिवसाची असते. पूर्ण स्वीट्स वगैरे, हा पूर्ण स्वीट्सचा भंडार आहे. भाविक बघू शकताय, मोठ्या संख्येने आलेत. सर्व तुमचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. सो आज मी आलो आहे गावी. गावी 5 दिवसाचा दौरा आपला, सो don't वरी. माझी ताई आहे, हे भाची आहे माझी. चला वाय गर्दी. हा हा ठीक आहे, चल चल चल. अरे कोण नाही, व्हिडिओ काढतोय. चल. वाह, मुंह में पाणी आ गया भाई. वाह, मिठाई भाई, मिठाई भाई. ए. परत न्यू इन्व्हेन्शन. वा मित्रांनो, आपल्याकडे पिस्टल मिळायची, त्याला आपण हे टाकायचो. हे बघा, माचीसवर वाय कडक. 100 रुपयाला बंदूक आहे. अरे 1 रुपयाच्या माचीस मध्ये तुम्ही लय खुश व्हाल.
काय करतो मग आता दादा?
आ?
काय करतो आता? चालू आहे टाइमपास म्हणून.
हा. काय आता जाऊ दे भाई, तुझा पण होतोय, माझा पण होतोय. वाजव तू गोळ्या. हा ए, घाबरवतोस. भाच्यांनो, मामाचं स्वप्न पूर्ण नाही झालं, तुम्ही करा. चला घुसा. हे का बाई, दोन पोरांची तिकीट आपल्या. ए, गो गो अंदर. मिकी माऊसची आई बहीण एकत्र करून टाका. जावा तुम्ही. हा मारा उड्या. हा मस्त. बाबा मिक्की आहे, मिकी माऊस आणि मिकी मावशीन. हा ये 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 ये. हा मस्त मस्त. ये रे इकडे.
आजा आजा आजा, ये ये रे. बाबा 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 बाबा, हा ये ये, ये, ये. किडे बघ किडे बघ किडे बघ. मामावर भाचेत. वा, आता घोड्यावर बसायचा, घोड्यावर. ए ए ए, नीट पकडा बरं का दोन्ही हाताने. दीदी दोन्ही हाताने नीट पकडायचा, ओके? हा कोणाला जायचं होतं त्याच्यात? ए होडीत कोणाला जायचं होतं? बघ ते होडी बघ कशी जाते, बघ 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 बघ. हा आता जगा मागा, चला चला. अरे बापरे, पोरं अडकलेली. ओ my God, पोरं अडकले होते. घाबरवतोय. एक नंबर. ओ घोडे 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 घोडे. भाई मित्रांनो, फायनली मी एक ॲसेट घेतलेला आहे जे मी कोणाला सांगितलं नव्हतं. सिरीज मिस्ट्री बॉक्स, चला छैया छैया वाला फोन है. <laughs> भाई हा फोन आता कहर करणार आहे, कहर. पाहिजे तुला? पाहिजे? हा फोन घे. अरे भाई चल, छैया छैया वाजते याच्यात. हा मग. ए, ए, हे बघ. बघ याच्यात. दिसतंय का तुला? दिसतंय का? काय दिसतंय? मला तर माझं भविष्य अंधारात दिसतंय, तुला काय दिसतंय? <laughs> ए देवा, पोरांच्या आवडी निवडीला डेंजर आहे. हा एकदम अशा लाल भडक दिसतं सगळं. घरी गेलो, पाहुणे मंडळी आपल्या बहिणी बिहिणी सोडलं. आता आम्ही भाऊ भाऊ आलोय, म्हणजे मी, दादा, ऋषिकेश आणि भैया कृष्णा. हा कृष्णा. आम्ही सगळे आता आलोय पाळण्याची मजा घ्यायला. बघूया, प्रत्येकी 50 रुपये आणि कंटाळा येईपर्यंत फिरवतात ते लय मजेचे. जास्त तुम्हाला दाखवलं मी केवढा वर नेतोय. आता काय होणार ते बघूया. चला पहिला काय ट्रिप घ्यायचं ते बघूया. मित्रांनो आपण होडीच्या साईडला गेलो, पण एवढी गर्दी आहे ना तिकडे, काय सांगू तुम्हाला, प्रचंड गर्दी आहे. तर आपण मागे आलो आणि आता आपण ब्रेक डान्स मध्ये एंटर करणार आहे. आणि सालाबाद प्रमाणे हा बघा, हा भाई काय येत नाहीये.
भाई लय घाबरतो, लय घाबरतो. हा बोललो होडीत टाकतो तुला, होडीत पण नको बोलतो. छी छी छी, वाव. दादा यांचा झाला की आपला नंबर येईल. भाऊ मोबाईल पाडशील हो. अरे ती लहान पोरगी घाबरत बरी नाही. सो गाईज आपल्या खुर्चीच्या पेट्या लागलेल्या आहेत. Are you ready guys? दरवेळी मी माझ्या मोबाईलचा जीव धोक्यात टाकून व्हिडिओ बनवतो. चालेल, तुम्ही लोक भुके नांगे लाईक शेअर पण नाही करत. काय ठीक आहे, चलो. हा एन्जॉय लय खतरनाक भाई. आज असा फिरणार ना, गार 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 गार, अभी चालू होगा, गार गार गार. Okay, let's go guys. Operator I started dealing with the bad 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 guy. Woo! छान वाटतं ना? Okay okay guys, just necessary. काय फिरतोय, मजा येते एकदम गार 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 गार. ओके, आपण आज चाललो एरोप्लेन मध्ये. सीट कुठे? आले. ओके ओके ओके, दोन आहेत. अरे ये इथे, ये. हे मागे अजून खाली ते मी बसतो की. ओ my God, हा कॉन्सेप्ट खूप हार्ड आहे. तुम्हाला मोबाईलला खूप जपून वापरायला लागेल याच्यात. खूप हार्ड आहे. काय करूया, व्यवस्थित बसायचं कारण मी एकटाच आहे. होडी अशी अशी होते बिंदास. रिलॅक्स, ये पल भी आपण झेल लेंगे बॉस. बॅक साईडने व्ह्यू बघूया कसं दिसतंय, कारण हे नंतर नंतर ना खूप हे होतं. ओ विमानवारी, विमानवारी. Bye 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 bye.
काय नाही वाटत, हे नॉर्मल आहे. अभी चक्कर आले मेरे को, चक्कर आ रहा है, चक्कर आ रहा है. इझी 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 पोझिशन घेतो एकदम आरामात. कुणी येणार, सॉरी, मुझको नाही. भारी वाटतंय, भारी वाटतंय. बाय, होडीमध्ये जायचं, होडीची ते जाम गर्दी आहे मित्रांनो. होडी पाहिजे होडी. विमानामधून डायरेक्ट होडीला जायचं आपल्याला. होडी पाहिजे होडी. अबे साला स्पीड पकडली भाई, जाम स्पीड पकडली जाम. ओ झाला स्लो झाला, स्लो झाला. ए कसा बसवलं, धप्पा धप्पा. आईच्या गावात कसा बसवलं, धप्पा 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 धप्पा. ए भाई साहब मेरे को दो दो क्यों दिख रहा है? हाँ, ठीक है, नॉर्मल है. So today is video sponsored by Rahul Pawar, कारण सगळा खर्च तोच करतोय. Thank you so much. Okay, स्पॉन्सरचं नाव सांगितलं आपण, चला उतरूया. बाय. ओके ठीक आहे. हा ओके मित्रांनो, आम्ही होडीमध्ये जायचा प्रयत्न केला पण तिकडे खूप गर्दी आहे आणि आज संडे पण आहे, तर भरपूरशी लोक कामा सुट्टी असल्यामुळे इकडे आलेले आहेत. आणि नाशिकचे लोक पण, काय शिवी द्यायची गरज होती हा, तर मग नाशिकचे लोक पण आलेले आहेत. सो आपल्याला काय जमलं नाही. बघूया आपण आता आजच्या दिवशी एवढंच बस करूया, कारण आपण इथे 4 दिवस आहे. 4 दिवसामध्ये आपण, मी आणि भैया एक दिवस तरी होडीची मजा घेऊया भाई.
रोज कंटिन्यू
रोज घेऊ, ठीक आहे. तर don't worry, तो आपण व्हिडिओ येईलच. आपल्याला इकडे शेड्यूल मोठा आहे आपला. आपल्याला नाशिकमध्ये 2 फोर्ट एक्सप्लोअर करायचे आहेत ना, 2 स्पॉट्स एक्सप्लोअर करायचे आहेत. बघूया. ए भैया ए इकडे चल. चला आता पहिले पेट पूजाचं बघूया, चला.